नमस्कार, मी शिवाजी पाटील आपल्या सर्वांचे K G to P G Eduall YouTube चॅनेलवर हार्दिक स्वागत करतो. आपल्या शैक्षणिक प्रगतीसाठी अवश्य K G to P G Eduall हे चॅनेल पाहत राहा. खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा, मोफत सबस्क्राईब करा, त्याचे वर्गणीदार बना. व्हिडिओ पूर्ण पहा. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास त्याला जरूर लाईक करा, जरूर शेअर करा. खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपल्या सूचना अवश्य लिहा. माझे हे व्हिडिओ अवश्य पाहत. आज आपण इयत्ता चौथीमधील धडा पहिला, गणित विषयातील धडा पहिला कोणता आहे? भौमितिक आकृत्या. काल आपण त्याच्यातील काय पाहिलेलं आहे?
गोल.
कोन पाहिलेले आहेत. भौमितिक आकृतीमधील कोन हा भाग पाहिलेला आहे. आज आपण वर्तुळ पाहणार आहोत. स्त्रियांच्या हातामध्ये असणाऱ्या बांगड्या, बांगड्या घालतात का नाही? मुली घालतात, स्त्रिया घालतात.
हो.
त्या बांगड्या कसल्या कशा असतात?
गोल.
गोल असतात. बांगड्या कशा असतात?
गोल.
गोल असतात, गोलाकार असतात, म्हणजेच वर्तुळाकार असतात.
असतात.
बांगड्या ज्या आहेत त्या कशा असतात?
वर्तुळाकार
वर्तुळाकार असतात.
असतात.
बांगड्या गोल असतात, वर्तुळाकार असतात. आपल्याला आपण सायकल चालवतो,
हो.
सायकल चालवतो. सायकलचं जे चाक आहे आपलं, पुढे एक चाक असतं, पाठीमागे एक चाक असतं. सायकलचं जे चाक आहे ते कसं असतं?
गोल.
गोल असतं, गोलाकार असतं. गोल असतं म्हणजेच वर्तुळाकार असतं.
आकार
वर्तुळ वर्तुळ गोल असतो. सायकलचे चाक, बैलगाडी पाहिलेली आपण, बैलगाडीचं चाक हे पण काय असतं? कसं असतं बैलगाडीचे चाक पण?
गोल.
वर्तुळाकार असतं. वर्तुळ असतं, गोल असतं, वर्तुळाकार असतं.
बांगडी, सायकलचे चाक, बैलगाडीचे चाक हे सर्व काय आहेत? वर्तुळाकार आहेत. आपण वर्तुळामध्ये काय पाहणार आहे तर वर्तुळ केंद्र, वर्तुळाचं जे वर्तुळ काढलेलं आहे त्याचा केंद्र बिंदू आपल्याला काढायचा आहे. केंद्र, वर्तुळ केंद्र, त्याची त्रिज्या, त्रिज्या पाहणार आहे आपण. त्रिज्या कशाला म्हणायचं? त्रिज्या, व्यास आणि जीवा ह्या आपल्याला पाहावयाच्या आहेत.
आहेत.
ह्या आपल्याला काय पाहावयाच्या आहेत. तर आपल्याला वर्तुळ कोणकोणत्या पद्धतीने काढता येईल, आपल्याला वर्तुळ कसा काढता येईल हे आपण पहिल्यांदा पाहायला पाहिजे. आपण काय घेतलेलं आहे, एक वही घेतलेली आहे किंवा कागद घेतलेला आहे, पृष्ठ घेतलेला आहे. त्याच्यावरती आपल्या घरात वाटी असते. काय असते?
वाट.
वाटी. वाटी कशा आकाराची असते?
गोल.
गोलाकार, वर्तुळाकार असते. गोल म्हणायचं नाही, वर्तुळाकार, वर्तुळ आहे, वर्तुळाकार असते. ती वाटी घेतली आणि पाल ती उपटी असं उपटण्याचे काय केले आपण कागदावरती ठेवलेली आहे, कागदावरती ठेवलेली आहे आणि त्याच्या कडेन, त्याच्या बाहेरच्या कडेन जर आपण काय फिरवली, पेन्सिल फिरवली तर काय होतं, कागदावर मिळणारी आकृती कशी असते, वर्तुळ आकार असते. म्हणजेच आपण काय काढलेलं आहे, वर्तुळ काढलेलं आहे असं म्हणता येईल. किंवा आपल्या हातात असणारी बांगडी, बांगडी ठेवलेली आहे आणि बांगडीमधून पण आपल्याला जर कोन फिरवला पेन्सिल किंवा पेन तर आपल्याला काय काढता येतं, वर्तुळ काढता येतं.
वर.
त्याचप्रमाणे आपल्याकडे एक रुपयाचे नाणे, पन्नास पैशाचे नाणे, हम्म जे नाणे आहेत, दहा रुपयाचे नाणे, पाच रुपयाचे नाणे जे आहेत, ठोकळे आहेत जे, त्याच्या साहाय्याने पण आपल्याला काय करता येत असतं, वर्तुळ काढता येत असतो. एक वाटी घ्या, वाटी कागदावर ठेवून वाटीच्या कडेने पेन्सिल फिरवा, वाटी बाजूला काढा, कागदावर मिळणारी आकृती वर्तुळ होय, वर्तुळ होय. अशी दोन तीन वर्तुळे काढायचे, दोन तीन वर्तुळे मग वाटीच्या साहाय्याने आपण एक दोन तीन असे दोन तीन वर्तुळ काढून घ्या. काढून मग ते काय करून घ्यायचे, कापून घ्यायची आहेत. काढून नंतर कापून घ्या. कागदाला गोल आकार, वर्तुळ, वर्तुळाकार कापून घ्या. त्यातील एक वर्तुळाकार कागद घेऊन त्याला चित्रात दाखवल्याप्रमाणे घडी घाला. म्हणजे वर्तुळ काढलेला आहे, वर्तुळ कापून घेतलेला आहे, त्याला काय करायचे, घडी घालायचे. अर्धा खालून हे वर्तुळ आहे, तर एवढ्या अर्ध्या भागातून काय करायचे, त्याला घडी घालायचे. घडी घालून घ्या, घडी घालून घ्या. घडीने गाठलेली रेषा पेन्सिलने गिरवा. म्हणजे घडी गाठल्यानंतर जी रेषा उठते ती अशा पद्धतीने काय केलेली आहे आपण पेन्सिलनं आखून घेतलेली आहे, पेन्सिलनं गिरवून घेतलेली आहे. पेन्सिलनं आखून घ्या, गिरवून घ्या. ही रेषा म्हणजे वर्तुळाची जीवा होय. ही रेषा म्हणजे वर्तुळाची काय आहे? जीवा. त्याला काय म्हणणार आपण ह्या रेषेला?
जीवा.
जीवा. आपण वर्तुळामध्ये असंख्य जीवा काढू शकतो. आपण वर्तुळामध्ये असंख्य जीवा कुठूनही आपण अशा असंख्य कुठूनही अशा असंख्य जीवा काढू शकतो. हम्म दोन कडेला जे जाऊन मिळणाऱ्या अशा रेषेला आपण काय म्हणत असतो? जीवा. अशा आपण वर्तुळामध्ये असंख्य जीवा काढू शकतो. तर आपण दोन कडेला एक ही एक कडा आहे, ऐकून घ्या आधी सांगतो. ही एक कडा आहे वर्तुळाची, इकडची एक कडा आहे. या दोन्ही कडेला आपण काय केलेलं आहे? टेकणारी मिळणारी, त्याला जाऊन टेकणारी काय केलेलं आहे? एक रेषाखंड काढलेला आहे, त्यालाच आपण जीवा म्हणतो. मग असंख्य जीवा आपण वर्तुळामध्ये कुठूनही अशा असंख्य काय करू शकतो? जीवा काढू शकतो, त्याला जीवा म्हणतात. आता दुसऱ्या वर्तुळाकार कागदाचे दोन अर्धे भाग होतील अशी घडी घाला. आता हा दुसरा आपण वर्तुळ एक घेतलेला आहे, आपण मगाशी जे कापून घेतलेले होते कागदाचे वर्तुळ, तो दुसरा घेतलेला आहे. आणि मध्य भागावरून हा हे टोक या टोकावरती नेऊन काय केलेलं आपण टेकवलेला आहे, घडी घातलेली आहे, बरोबर मध्यभागा मिळालेला आहे. मध्यभागावरून आपल्याला रेषा मिळाली, ती पेन्सिलने आपण आखून घेतलेली आहे, पेन्सिलने गिरवून घेतली ती रेषा घडी घातल्यानंतर मधून. ही रेषा म्हणजे वर्तुळाचा व्यास होय. वर्तुळाचा व्यास हा बरोबर कुठून जायला पाहिजे? सेंटरचा मध्यबिंदू आहे, या मध्यबिंदू मधून जाणाऱ्या रेषाखंडाला, वर्तुळाच्या मध्यबिंदूतून जाणाऱ्या वर्तुळाच्या रेषाखंडालाच फक्त आपण काय म्हणणार आहे? वर्तुळाचा व्यास.
वर्तुळाचा व्यास म्हणणार आहे आपण, वर्तुळाचा व्यास म्हणणार आहे.
या
पण तो काय झाला पाहिजे? मध्यबिंदू मधून गेला पाहिजे. तो रेषाखंड कशातून गेला पाहिजे? मध्यबिंदूला छेदून जाणारा असेल. मध्यबिंदूला इकडे साईडला असेल तर त्याला काय म्हणणार आपण? तर त्याला जीवा म्हणणार आहे. पण ही पण जीवा आहे, सर्वात मोठी जीवा, व्यास आणि जीवा ही सर्वात मोठी जीवा आहे. वर्तुळाची सर्वात मोठी जीवा म्हणजेच व्यास असतो, त्याचा व्यास असतो. या कडेपासून त्या कडेपर्यंत टेकणारी, पोचणारी आणि केंद्रबिंदू मधून जाणारी, केंद्रबिंदूला छेदून जाणारी जी जो रेषाखंड असेल, जी रेषा असेल त्यालाच फक्त आपण काय म्हणणार आहे?
ये
व्यास म्हणणार आहे. व्यास हा व्यास आहे, ही जीवा आहे, त्यालाच फक्त आपण व्यास म्हणणार आहे. त्यानंतर कागदाचा पाव भाग होईल अशी आणखी एक घडी घाला. हे आपण अर्धा भाग केला, हा वर्तुळाचा अर्ध्या भागावर घडी घातलेली आहे आपण, त्याची अजून एक घडी घातली इथून, तर आपल्याला पाव भाग, पाव चतकोर आपण चपाती म्हणतो, चतकोर भाकरी, तसा आपल्याला पाव भाग मिळणार आहे. पाव भाग होईल, हा वर्तुळाचा पाव भाग होईल. अशा पद्धतीने घडी घातलेली आहे आणि त्याला काय केलेलं आहे, मग पाव भाग करून त्याला आपल्याला दोन रेषा मिळालेल्या आहेत. दोन रेषा, ज्या दोन्ही रेषा केंद्र बिंदूला छेदून जाणार आहेत, त्या दोन्ही काय आहेत? व्यास आहेत. हे दोन्ही काय आहेत? वर्तुळाचे व्यास आहेत. दोन्ही वर्तुळाचे व्यास आहेत, ते आपण पेन्सिलने आखून घेतलेले आहेत. आणि काय केलेलं आहे, या केंद्रबिंदूला आपण म हे नाव दिलेलं आहे. केंद्रबिंदूला आपण काय केलेलं आहे? म, म हे नाव दिलेलं आहे. आणि म पासून म म मक्का म, म नाव दिलेलं आहे. आणि कोणत्याही बाजूला गेलेला एक बिंदू घेतलेला आहे, त्याला प नाव दिलेलं आहे. काय नाव दिलेलं आहे? प. आणि म ते प ह्या बिंदूला आपण काय म्हणणार आहे? हम्म
या
ह्या बिंदू, या रेषेला म ते प ला त्रिज्या असं आपण म्हणणार आहे. त्रिज्या असं आपण काय करणार आहे? म्हणणार आहे.
आहे
त्रिज्या, जीवा आणि व्यास आपण पाहिलेला आहे. आणि हा मध्ये जो दोन्ही रेषाखंड जिथं उभ्या आणि आडवा जिथं ज्या ठिकाणावरून गेलेला आहे, ज्या ठिकाणी मिळालेला आहे बिंदू, त्याला आपण केंद्रबिंदू असं म्हणणार आहे. ह्या बिंदूला काय म्हणणार आहे आपण?
केंद्र.
केंद्रबिंदू. केंद्रबिंदू केंद्रबिंदू म्हणणार आहे. म्हणजे त्रिज्या आपल्याला कशी काढता येईल, त्याला केंद्रबिंदू म्हटलं तर केंद्रबिंदू पासून, केंद्रबिंदू म्हटलेला आपण जो सेंटर मिळालेला आहे वर्तुळाचा, आपण त्याला केंद्रबिंदू म्हटलंय. केंद्रबिंदू पासून कोणत्याही बाजूला वर्तुळावरती कोणत्याही बाजूला वर्तुळाच्या कडेपर्यंत जे रेषाखंड असेल त्या रेषाखंडाला त्रिज्या म्हणणार आहे आपण. हम्म केंद्रापासून वर्तुळाच्या कडेपर्यंत, वर्तुळाच्या कडेपर्यंत केंद्र सेंटर पासून, केंद्रापासून वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे, तिथून कोणत्याही बाजूला वर्तुळावरती माप टाकलं तर ते माप काय असणार आहे, समान मापाचे काय असणार आहे, ते समान माप असेल, म्हणजे केंद्रबिंदू आहे. म्हणजे आपल्याला काय काय मिळालेलं आहे, वर्तुळाचा केंद्र मिळाला का, वर्तुळाचा केंद्र मिळाला आपण घड्या दोन घड्या घातल्यानंतर. त्यानंतर जीवा मिळाली आपल्याला, जीवा पाहिलेली आहे, पाहिली का जीवा? त्यानंतर काय केलं, व्यास आपल्याला पाहिला काढता आलेला आहे. त्यानंतर त्रिज्या आपल्याला काढता आलेली आहे.
आहे.
कंपासच्या साहाय्याने वर्तुळ काढणे. कंपास, कंपास आपण कशाला म्हणतो, तर आपल्या कंपास पेटीमध्ये असणाऱ्या असणाऱ्या या उपकरणाला आपण काय म्हणत असतो, कंपास असं म्हणत असतो.
कंपास.
या उपकरणाला आपण काय म्हणतो, कंपास म्हणत असतो.
कंपास.
या उपकरणाला कंपास असे म्हणत असतो. याच्यामध्ये एका साईडला, एका बाजूला त्याच्या एका पायाला टोकदार सुईसारखे टोकदार बिंदू बनवलेला असतो, टोकदार सुई बसवलेली असते, जी कागदावरती, आपल्या वहीच्या कागदावरती जी आपण एका ठिकाणी ठेवणार असतो, ती हलवत वर्तुळ काढताना ते हलवायची नसते, हलवत नसतो. आणि दुसऱ्या बाजूला असलेल्या ह्याच्यामधून होलामधून आपण काय करत असतो, पेन्सिल, सीस पेन्सिल असेल आपल्याकडे, ती त्याच्यामध्ये बसवत असतो. या साईडला असलेल्या स्क्रूच्या साहाय्याने ती फिट करून आपल्याला ज्या माप जेवढी त्रिज्या असेल, जेवढी काही त्रिज्या दिलेली असेल त्या त्रिज्या त्रिज्येचं अंतर पेन पट्टीच्या साहाय्यानं मोजून घेऊन आपण त्याच्यावरती काय करणार आहे, एका ठिकाणी फिक्स जो सुईचा भाग आहे तो वहीवरती काय करणार आहे आपण एका ठिकाणी फिक्स ठेवणार आहे. आणि आपण काय करणार आहे, दुसऱ्या पेन्सिलचं टोक कागदावरती ठेवून पेन्सिल गोलाकार फिरवून वर्तुळाकार फिरवून आपण अशा पद्धतीनं काय करणार आहे, वर्तुळ काढणार आहे.
I
म्हणजे कंपासच्या साहाय्यानं वर्तुळ काढणार आहे. एक कागद घ्या, आकृतीत दाखवल्याप्रमाणे कागदाच्या साधारण माध्यम मध्यावर, साधारण कागदाच्या साधारण मध्यावर कागद जो असेल त्याच्या मध्यावरती काय करायचंय, मध्यावर एक बिंदू घ्यायचा आहे, एक पेन्सिलनं बिंदू काढून घ्यायचा आहे. कंपासचे पोलादी टोक म्हणजे सुईसारखे जे टोक आहे ते टोक व पेन्सिलचे टोक यामध्ये योग्य अंतर घ्या. जेवढं काय आपल्याला अंतर सांगितलं असेल तेवढं अंतर घ्या. कंपासचे पोलादी टोक व पेन्सिलचे टोक याच्यामध्ये योग्य अंतर घ्या. कंपासचे पोलादी टोक, पोलादी म्हणजे सुईसारखे जे टोक आहे ते टोक वहीवरती किंवा कागदावरती जे मध्यभागी घेतलेला जो बिंदू आहे आपण पेन्सिलने काढून त्यावरती ठेवा. ठेवून पेन्सिलचे टोक गोल फिरवून वर्तुळ काढा, वर्तुळ काढायचं. कंपासचे टोक ठेवलेला बिंदू लाल ठिपक्याने दाखवा. जो कंपासचा ज्या टोका ठेवलेला आहे ज्या ठिकाणी त्या ठिकाणी काय करायचं, लाल पेनानं किंवा पेन्सिलने काय करायचंय त्याला रंगवून घ्यायचंय. आता वर्तुळाकार कागद कापून घेऊन त्याच्या घड्या घालून पूर्वीप्रमाणे दोन व्यास काढा. दोन वेळ घड्या घालायच्या त्याच्या कागदाच्या त्या वर्तुळाच्या, आणि त्या ठिकाणी आपल्याला काय करता येईल, उभी रेषा मारून त्याच्यावरून जाणारी रेषा मारून काय करता येईल आपल्याला, काय काढता येईल, व्यास काढा. तो व्यास लाल ठिपक्यावर एकमेकांना मिळतात. लाल ठिपक्यावर एक सेंटरच्या केंद्रबिंदू, लाल ठिपका म्हणजे काय असणार आहे, केंद्रबिंदू असणार आहे. केंद्रबिंदूवरती आपल्याला काय होणार आहे, एका ठिकाणी मिळणार आहे दोन्ही व्यास. इथं जसं मिळालेलं आहे तसं लाल ठिपका आणि दोन्ही काय होणार आहेत एका ठिकाणी आपल्याला मिळणार
आहे.
आहेत. ते व्यास लाल ठिपक्यावर एकमेकांना मिळतात हे अनुभवा. म्हणजे लाल ठिपका त्या वर्तुळाचे केंद्र किंवा वर्तुळ मध्य आहे. केंद्रबिंदू किंवा वर्तुळ मध्य किंवा केंद्र असं काही आपण त्याला म्हणू शकतो.
पुस्तकामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे, अशा पद्धतीनं खाली केंद्रबिंदू बाणाच्या साहाय्यानं ज्या रेषा दाखवलेल्या आहेत त्याला काय नावं लिहिलेली आहेत ती नावं काय करायची आहेत आपण या खाली दिलेल्या चौकोनामध्ये काय करायचे आहेत, लिहायची आहेत. खाली दिलेल्या चौकोनामध्ये त्याची नावं लिहायची आहेत. पहिला आहे तो केंद्रबिंदू, एक बिंदू दिलेला आहे सेंटरचा मध्य मध्यबिंदू, तो बिंदू केंद्रबिंदू. दुसरी एक जीवा दिलेली आहे, केंद्रबिंदूच्या बाजूने जाणारी एक रेषा काढलेली आहे, रेषाखंड काढलेला आहे, त्याला काय म्हणणार आहे आपण, जीवा.
जीवा.
केंद्रबिंदूतून जाणारी एक रेषा काढलेली या ठिकाणी दिसत आहे, त्याला काय म्हणणार आहे आपण, हा व्यास म्हणणार आहे.
त्रिज्या.
आणि केंद्रबिंदू पासून केंद्रबिंदू पासून वर्तुळाच्या कडेला टेकणारी एक रेषा काढलेली आहे, त्याला आपण काय म्हणणार आहे, त्रिज्या असं म्हणणार
त्रिज्या आहे.
आहे. कागदावर वर्तुळ काढण्यासाठी आपण कशा कशाचा वापर करू शकतो? बांगडी, बशी, नाणी, पाच रुपयाचे नाणे, दहा रुपयाचे नाणे, बाटलीचे झाकण अशा वस्तूंचा उपयोग करून वेगवेगळी वर्तुळे काढता येतात.
येतात.
आलं लक्षात?
आ.
या ठिकाणी आपला वर्तुळ हा भाग संपलेला आहे. वर्तुळाची त्रिज्या म्हणजे काय, व्यास म्हणजे काय, त्यानंतर जीवा म्हणजे काय आणि केंद्रबिंदू म्हणजे काय हे आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे.
केंद्रबिंदू. त्रिज्या.
समजलं?
हो.
त्रिज्या कशाला म्हणायचं समजलं, व्यास कशाला म्हणायचं ते समजलं,
हो.
जीवा कशाला म्हणायचं, आणखी
केंद्र.
केंद्रबिंदू कशाला म्हणायचं समजलं का?
हो.
हा, जीवा आपण किती एका वर्तुळामध्ये जीवा किती काढू शकतो? हा सांगा.
असंख्य.
असंख्य जीवा. आपण कुठूनही रेषा मारली तर ते जीवा होऊ शकते, त्याची वर्तुळाची जीवा होऊ शकते. व्यास आपण कसा काढू शकतो? व्यास आपण कसा काढू शकतो सांगा,
वर्तुळाच्या एका टोकापासून केंद्रबिंदूतून जाणार दिले.
सांगा.
केंद्रबिंदूपासून आडवी रेष म्हणल्यावर व्यास
<coughs> वर्तुळाच्या एका कडेपासून दुसऱ्या कडेला जाणारा रेषाखंड हा केंद्रबिंदूला छेदून म्हणजे केंद्रबिंदूतून जर जात असेल तर त्याला आपण काय म्हणणार आहे?
एका तर त्याला व्यास म्हणतात. व्यास.
व्यास म्हणणार आहे. व्यास पण असे कुठूनही असंख्य काढू शकतो, पण ते काय झाले पाहिजेत? सर्व व्यास केंद्रबिंदूला छेदून गेले पाहिजे.
केंद्रबिंदू.
त्रिज्या, आपण केंद्रबिंदू काढला, काय केलं तर वर्तुळ कापून घेतलेला आहे, त्याला दोन घड्या घातलेल्या आहेत आणि मध्ये मिळालेल्या बिंदूला आपण काय केलेला आहे? केंद्रबिंदू काढलेला आहे. आणि त्या केंद्रबिंदू पासून वर्तुळाच्या कडेला जाणाऱ्या रेषेला आपण
अर्ध्या रेषेला.
मिळणाऱ्या रेषेला किंवा रेषाखंडाला आपण काय म्हटलेलं आहे?
त्रिज्या.
त्रिज्या म्हटलेलं आहे. आपण वर्तुळाच्या त्रिज्या पण अशा अनेक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे काढून दाखवू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला काय काय समजलेलं आहे आज? जीवा समजलेले आहे, व्यास समजलेला आहे, केंद्रबिंदू आणि त्रिज्या हे कसे दाखवायचे आपल्याला वर्तुळावरती हे समजलेलं
केंद्र.
आहे.
आहे. उद्या आपण चौरस, चौकोन हे पाहणार आहोत. समजलं?